तर मित्रांनो, आता कौल फ्रायची तयारी झालेली आहे. कौल ठेवलं आहे, आग पण पेटवले आहे आणि इथं आम्ही ना चिकन ठेवलं आहे. आता काय काव कसल्यामध्ये दिसणार नाही तुम्हाला, दाखवतो तरी पण. हे भाई चिकन आहे ना, आम्ही एक दोन तास आम्ही हे चिकन ठेवलेलं आहे आणि इथं हे थोडंसं ऑइल आहे. तर आम्ही आता करणार आहोत चिकन कौल फ्राय. दिसणार नाही तुम्हाला इथं, सॉरी. आता इथं आम्ही आग वगैरे पेटवले, तुम्हाला दाखवतो कौल फ्राय डायरेक्ट करून दाखवतो. कशी झाले ताई? खाऊन बघ, खाऊन बघ, खाऊन तर बघ.
छान झाले.
छान झालंय ना?
हो.
चालेल. चला तर मित्रांनो, आपलं कौल फ्राय पहिल्यांदा बनतंय. खूप दूर आहे. भाऊ काढ. आमचं करपलं आहे कौल फ्राय, पण चालेल चालेल, तेवढंच आम्हाला आम्हाला चालतं.
आम्हाला चालतं.
आम्हाला करपलं सगळं, नरमलेलं सगळं चालतं. पहिलीच टाईम आहे, त्यामुळे थोडंसं करपणार. छान झालं ना?
हम्म.
ह्या आमच्या नगरसेविका आहेत खेडच्या. ह्या बोलल्या ना ओके म्हणजे ओके. तर मित्रांनो, अजून पण आमचा कौल फ्राय चालू आहे. ही फर्स्ट आयटम झाला आमचा, फर्स्ट काढून झाला. हा दुसरावाला आहे. दुसरावाला काय शिजतच नाही.
नाही शिजतोय परफेक्टली एकदम.
शिजतोय परफेक्ट ना? थोडा वेळ जातोय पण हाय, पहिली टाईम आहे. नेक्स्ट टाईमला आम्ही चांगली तयारी करू. हां बाय, तू जेवलीस ना? तरी पण खाणार हो ना? हां मग ठीक आहे. आणि आमच्या नगरसेविका स्वाती तपकिरे खेडच्या, कसं वाटलं?
बापरे.
गपरे म्हणतायत. ह्याच्यावर कमेंट करा तुम्ही. गपरेवरती काय कमेंट असेल तुमच्याकडे ते आम्हाला पाहिजेत. चला तर मित्रांनो, हे बघा, आज लग्नानंतर हे चिकनचं जेवण आहे.
Leg piece.
वा, एक नंबर झालंय चिकन कांदा. वा.
I love chicken from Pooja. I leg piece.
तर मित्रांनो, असा झाला पूर्ण आमचा हा लग्नाचा व्हिडिओ, हळदीचा व्हिडिओ आणि हा लग्नानंतर घरी आल्याच्या नंतर जे काय कौल फ्राय झालं, त्याच्यानंतर काय जो जेवणाचा कार्यक्रम होता तो संपूर्ण झाला. आणि त्याच्यानंतर आता आम्ही निघालो आपापल्या घरी. आता ही रात्रीची झोपायची तयारी चालली आहे सर्वांची. आता मस्तपैकी झोपायचं आणि सकाळीच सर्वांनी आपापल्या घरी निघणार आता. चालेल, चला तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. बाय.